नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokseva Academy मध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना अजूनही कळत नाही की मराठी इंग्रजीचं प्रश्नसंच वापरलं पाहिजे का. बऱ्याच जणांनी काय केलंय की मराठी आणि इंग्रजीचं काय स्पष्टीकरणाचं वापरलं पाहिजे, पण प्रश्न वापरले नाही पाहिजे. आणि काय होतंय, आपण इन्फॉर्मेशन कंटेंट खूप कव्हर करतो आणि परीक्षेमध्ये गेल्यानंतर सिल्ली मिस्टेक खूप करून येतो. मग मला काय सांगायचं आहे, मी हे कशासाठी मार्केटमध्ये ठेवलेलं आहे, सेट ए जे आहे त्यामध्ये केवळ प्रश्न आहेत मित्रांनो. हे काय केलं पाहिजे, दररोज एक ओ एम आर सीट घेऊन खरे प्रत्येक टॉपिक मधले प्रश्न सोडले पाहिजे. इव्हन आपण प्रॅक्टिस क्वेश्चन सोडवण्यापेक्षा विद्यार्थ्यांनी दररोज डे बाय डे काय पीवायक्यू सोडवण्यासाठी हे मार्केटमध्ये मी तुम्हाला काय हे प्रश्नसंच उपलब्ध करून दिलेला आहे. ज्या विद्यार्थ्याचा मराठी आणि इंग्रजीचा अभ्यास झालेला आहे त्या विद्यार्थ्यांनी किंवा प्रोसेसमध्ये चालू आहे आपला एक टॉपिक खूप चांगल्या पद्धतीने आपण मोरावळंबे सरांमधून केलेला आहे किंवा पालनसुरी म्हणून केलेला आहे, त्यानंतर प्रश्न सोडवण्यासाठी हे पुस्तक खूप उपयुक्त आहे. आणि जर प्रश्नाखालीच इन्फॉर्मेशन असेल, जेव्हा आपण कंटेंट कव्हर करण्यासाठी करत असाल तर स्पष्टीकरणाचं पुस्तक वापरा. पण ज्यावेळेस आपण काय प्रश्नांची प्रॅक्टिस करतो त्यावेळेस काय तोंडी काय फक्त प्रश्न एक प्रश्न वाचायचं, उत्तर टिक करायचं, असं केलात तर परीक्षेमध्ये तुम्हाला मार्क वाढणार नाहीत. काय करायचं मग अशा वेळेस प्रत्येक टॉपिकचे ओ एम आर सीटवर क्वेश्चन सोडवा. मग त्यासाठी म्हणजे आयोगाचे प्रश्न प्रॅक्टिस क्वेश्चन म्हणून जर सोडवायचे असतील तर त्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. आणि यामध्ये तुम्हाला मित्रांनो नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के कुठेही चूक सापडणार नाही आणि तेवढं एररलेस बनवण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे. आणि महाराष्ट्रामधलं एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासूनचे प्रश्न उपलब्ध करून देणारं हे पहिलं पुस्तक आहे. म्हणून मराठी आणि इंग्रजीचे एकत्र प्रश्न आहेत यामध्ये. आणि दररोज मी तर तुम्हाला स्पष्ट प्रत्येकाला सांगतो, जर ऐंशी प्लस प्रश्न बरोबर आणायचे असतील तर निश्चित या पुस्तकाचा वापर करा. या पुस्तकामध्ये मराठीही आहे, इंग्रजी आहे, मराठी व्याकरण आहे, काय मराठीचं शब्दसंग्रह आहे, इंग्रजी व्याकरणही आहे आणि इंग्रजीचं शब्दसंग्रह आहे. तुम्हाला मराठी व्याकरणाचे टॉपिक दिसत असतील, त्यानंतर काय मराठी शब्दसंग्रहाचे टॉपिक बघा, त्यानंतर इंग्रजी व्याकरण, त्या इंग्रजी व्याकरणामधले टॉपिक आणि इंग्रजी व्याकरणाचे शब्दसंग्रह हे टॉपिक, हे सगळे टॉपिक यामध्ये आहेत. मराठीच्या भाषालिपी व्याकरणापासून सगळेच टॉपिक यामध्ये आपण काय क्वेश्चन्स दिलेले आहेत आणि सगळे चौऱ्याऐंशी पासून अद्यापर्यंतचे सगळे प्रश्न या ठिकाणी केलेले आहेत, दिलेले आहेत. आणि प्रश्नांची रचना जी आहे लेटेस्ट टू ओल्ड दिलेली आहे, लक्षात घ्या. आणि सगळी उत्तरं फायनल कीनुसार दिलेली आहेत आणि एकशे पस्तीस प्लस प्रश्नपत्रिका यामध्ये आहेत. यामध्ये सगळे पूर्वीचे राज्यसेवा मुख्यचे पेपर असतील किंवा मग काय गट ब ची पेपर असतील, गट क ची जी कंबाईनची आत्ताची रिले रिसेंट रिसेंटची म्हणा, आणि पूर्वीची जी P S I, S T I, S O, clerk, taxation वेगवेगळ्या परीक्षा व्हायच्या त्या सगळ्याचे पेपर यामध्ये आहेत. ॲग्रिकल्चरचे आहेत, फॉरेस्टचे आहेत, डिपार्टमेंटल एस ओचे आहेत, डिपार्टमेंटल एस टी आयचे आहेत, डिपार्टमेंटल पी एस आयचे पेपर आहेत, इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचे पेपर आहेत, अशा सगळे पेपर यामध्ये आहेत. हे कोणासाठी उपयुक्त आहे? महाराष्ट्रामधली कुठलीही मराठीसाठी आणि इंग्रजीसाठी कुठे कुठली परीक्षा आहे अशी की ज्यामध्ये मराठी इंग्रजी नाही जनरली, तर प्रत्येकच पेपर आहे महाराष्ट्रामधला कुठलाही हो त्यामध्ये मराठी आणि इंग्रजी असते जनरली.
बघा, तर या कुठलीही परीक्षा असो, सरळ सेवा असो, mpsc घेणारी असो, त्या सगळ्या परीक्षेसाठी उपयुक्त आहे. मित्रांनो, निश्चित सांगतोय, इन्फॉर्मेशन खूप कलेक्ट करताय पण प्रश्नावर प्रॅक्टिस करत नाहीत म्हणून रिझल्ट येत नाहीत. मी दररोज सांगेल तुम्हाला की ज्याही दिवशी असं कोणताही दिवस ठेवू नका ज्या दिवशी या सेट ए मधून मी तुम्हाला हे पुस्तक घ्यावं म्हणून म्हणत नाही, तुमचा रिझल्ट यावा, तुम्हाला जास्तीत जास्त मार्क यावे यासाठी सांगतोय या सेट ए मधले, कारण याच्यामध्ये चुका नाहीत, हे सगळ्यात महत्वाचं आहे, लक्षात घ्या. आणि यामध्ये तुम्हाला काय होईल की अभ्यास करताना कशावर फोकस करावं तेही कळेल, आपले काय चुकलेले आहे तेही कळेल आणि आपल्याला गोल करण्याची प्रॅक्टिसही होईल. आणि सगळ्यात महत्वाचं काय, दररोज आयोगाचे क्वेश्चन, इतर आपण कुठलेही मार्केटमधले प्रॅक्टिस क्वेश्चन म्हणून सोडवण्यापेक्षा आयोगाचे पीवायक्यू दररोज आपला प्रॅक्टिस सेशन म्हणून सोडवता येतील. जर त्यामध्ये एक्सप्लेनेशन असेल तर आपली काय नजर डायरेक्ट त्या एक्सप्लेनेशनवर जाईल, आपलं डोकं इथं लावत नाही आपण, आणि परीक्षेमध्ये डायरेक्ट क्वेश्चन अशा काय वेगळ्या प्रकारचे आले की आपण तिथं चुकून येतो. म्हणून मित्रांनो पुन्हा एकदा सांगतोय, स्वतःचं डोकं चालवण्यासाठी स्वतः तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. त्यासाठी हा mpsc प्रश्नसंच ही सातवी आवृत्ती आहे, आत्ता जानेवारी पंचवीस मध्ये आलेली आहे. यामध्ये मराठी, पुन्हा एकदा सांगतो, मराठी व्याकरण आहे, मराठी शब्दसंग्रह आहे, इंग्रजी व्याकरण आहे, इंग्रजी शब्दसंग्रह आहे. म्हणजे तुम्हाला combine गट ब गट क चं जे, जे काय मुख्य परीक्षा आहे त्या मुख्य परीक्षेमधले तुमचा जो पेपर वन आहे, पेपर वनचे शंभर प्रश्न म्हणजे दोनशे मार्क, या दोनशे मार्कासाठी हा आहे आणि याचा बिंदास वापर करू शकता. याला सरळ सेवेसाठीही वापरू शकता. तुम्हाला या <clears throat> प्रश्नसंचाचा मराठी आणि इंग्रजी प्रश्नसंच आहेत याच्या एवढी प्रश्न कुठेही तुम्हाला उपलब्ध होणार नाहीत. मॅक्झिमम प्रश्न उपलब्ध करून दिलेले आहेत आणि ते पण चुका न ठेवता, म्हणून याचा वापर तुम्ही काय आयोगाचे पीवायक्यू प्रॅक्टिस सेशन म्हणून वापरू शकता आणि ते वापरलेच पाहिजे, तरच तुमचा काय ऐंशी प्लस क्वेश्चन बरोबर येतील याची शाश्वती मी तुम्हाला देतो. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, mpsc मराठी इंग्रजी प्रश्नसंच जो आहे तर हा प्रश्नसंच जर तुम्हाला घ्यायचा असेल तर nine zero triple one nine triple four three वर कॉल करून संपर्क करू शकता आणि हा प्रश्नसंच मिळवू शकता. आणि दररोज खरंच प्रॅक्टिस क्वेश्चन सोडवा मित्रांनो, त्याचा फायदा होतो. आपण कितीही हे मराठी आणि इंग्रजीचं कंटेंट कव्हर केलात तरी रिझल्ट येत नाही. इलिमिनेशन टेक्निक वगैरे काय असतील ते स्वतःचे डेव्हलप केल्याशिवाय इतर कुठल्या व्हिडिओवरनं किंवा काहीवरनं करे मार्क वाढत नाहीत. जेवढं तुम्ही स्वतः प्रॅक्टिस कराल पीवायक्यूवर तरच तुमचा रिझल्ट येतो, प्रॅक्टिस क्वेश्चनवर रिझल्ट येत नाही याची शाश्वत देतो. आणि तुम्हाला यामुळे काय होईल, तुमचा पेपर वेळेमध्ये कव्हर पण होईल. एवढे क्वेश्चन जर तुम्ही ओ एम आर शीट घेऊन सोडत असाल तर नक्कीच तुमचा फायदा होतो, याची शाश्वत तुम्हाला देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद मित्रांनो.